नमस्कार, तुम्हा सर्वांचं PW मध्ये स्वागत. दोस्तांनो, तुम्ही गट ब गट क पूर्व परीक्षेच्या अभ्यासाची सुरुवात नक्कीच आता केलेली असेल. पुढे जात असताना आपण अभ्यासामध्ये नक्की कोणता भाग व्यवस्थित करावा, नक्की कोणकोणत्या गोष्टींकडे लक्ष द्यावं, त्यावरचा हा व्हिडिओ. तुम्हा सर्वांचं स्वागत. दोन प्रकारचे विद्यार्थी आहेत जे आता माझा व्हिडिओ बघतात आहेत. एक ज्यांनी आधी अटेम्प्ट दिलेला आहे आणि जे पहिल्यांदा अटेम्प्ट देतात आहेत. ज्यांनी आधी अटेम्प्ट दिलेला आहे, मला असं वाटतं त्यांना अनालिसिस करण्याचं सगळ्यात महत्त्वाचं काम आहे. अनालिसिस करण्याची एकदम बेस्ट मेथड, तुमचा जो आधीचा पेपर झालेला आहे तो उघडून बसा आणि सरळ सरळ त्याच्यावरती पेन्सिलने काम करायला सुरुवात करा. नक्कीच पेन्सिलने करा, तो पेपर तुम्हाला पुढे कामी येणार आहे. आता एक मिनिटासाठी असा विचार करा की तुम्हाला टाइम टेबल बनवायचं आहे येत्या एक्झामिनेशनसाठी. आता विद्यार्थ्यांनुसार हा वेळ जो आहे तो डिफर करू शकतो आहे. काहींना जो विषय इझी वाटतोय त्यांना तुम्ही कमी वेळ दिला आणि जास्तीत जास्त प्रश्न सोडवले तरी चालणार आहे. ज्यांना जो विषय अवघड वाटतोय त्यांना त्यांनी मग जो उरलेला वरच्या सोप्या विषयातला वेळ होता तो खाली त्यांनी अवघड विषयामध्ये घ्यायचा आहे. एक उदाहरण घेऊया. समजा अर्थशास्त्राचे 15 प्रश्न परीक्षेमध्ये आलेले होते आणि तुम्ही 13 प्रश्न अटेम्प्ट केले, तुमचा एकच प्रश्न जो आहे तो चुकला आणि तुमचे 12च्या 12 प्रश्न जे आहेत ते बरोबर आले. या कंडिशनमध्ये तुम्हाला अर्थशास्त्राच्या प्रश्नांची जास्तीत जास्त रिव्हिजन करण्याची गरज आहे. तुम्ही वेगवेगळे प्रश्न सोडवा topic wise, more than sufficient. पण जर इथे जर तुमच्याकडनं अशी गडबड झालेली असेल की मॅथ्स आणि रिझनिंगचे समजा तुम्ही <clears throat> 15 प्रश्न अटेम्प्ट केले आणि तुमच्याकडनं तुमचे जे राईट क्वेश्चन्स आहेत ते फक्त 10 आलेत आणि तुमचे 5 क्वेश्चन्स चुकलेत, मग आता दिवसाला किमान एखादा तास तुम्ही मॅथ आणि रिझनिंगसाठी देणं गरजेचं आहे. सो ऑन सो फोर्थ बाकीच्या विषयांसाठी. स्ट्रॅटजी तयार करत असताना नीट लक्षात घ्या की हा जो कंबाईन पूर्वपरीक्षेचा खेळ आहे तो पूर्वपरीक्षेचा खेळ म्हणजे तुम्हाला 60 मिनिटांमध्ये 100 प्रश्न बरोबर सोडवायचे आहेत. तुम्हाला प्रश्न बरोबर नाही सोडवायचे आहेत, तुम्हाला 60 मिनिटांमध्ये 100 प्रश्न बरोबर सोडवायचे आहेत. तुमची स्ट्रॅटजी त्यासाठी तयार करा. यासाठी मग आजपासूनच सुरुवात करा, ते म्हणजे दिवसाला किमान 100 प्रश्न सोडवा आणि ते पण वेळेचा बिलकुल अलार्म लावून की 1 तास 60 मिनिटांमध्ये मला हे प्रश्न सोडवायचे आहेत. आणि हे सोडवत असताना तुम्ही 11 ते 12 हा जो आपला आयोगाचा वेळ आहे अगदी त्याच वेळेला धरून बसा त्यांना. तुम्ही नीट बघा, जर तुम्ही 100 प्रश्न हे पुढले 5 महिने जरी करू शकलात तरी 5 महिन्याचे 30 दिवस, 150 दिवस तुमच्या हातामध्ये आहेत. 150 इंटू 100 तुम्हीच करा दोस्तांनो, हे साधं साधं कॅल्क्युलेशन आहे. तुम्ही 15,000 क्वेश्चन बरोबर सोडवणार आहात, 15,000 प्रश्न. आणि मग नंतर 12 ते 1 जर त्याचं तुम्ही अनालिसिस कराल तर मग सोने पे सुहागा.
तुम्ही ह्या क्वेश्चन्सचं नीट अनालिसिस कराल तर तुमची प्रश्न सोडवण्याची प्रोबॅबिलिटी तर वाढेलच वाढेल, सोबत ते प्रश्नांचा गाभा सुद्धा तुम्हाला व्यवस्थित कळेल. सुरुवात तुम्ही जेव्हा प्रश्नांची कराल तेव्हा प्लीज कृपया PYQनेच करा, प्रिव्हियस इयर क्वेश्चन्सनेच करा. मग त्याच्यात तुम्ही प्रिलिम्स आणि मेन्स असे दोघांचेही प्रश्न बघा, तुम्हाला फायदा होईल. आयोगाच्या प्रश्नांचा गाभा आयोगाला जे हवंय त्याच्यानुसार असतो. बऱ्याच वेळा तुम्ही जेव्हा इतर टेस्ट सिरीज सोडवतात तेव्हा त्या टेस्ट सिरीज जाणून बुजून हार्ड सेट केल्या जात असतात, त्याच्यात आपला कॉन्फिडन्स कमी होण्याची प्रोबॅबिलिटी जास्त असते. त्यामुळे आधी आयोगाच्या प्रश्नांना व्यवस्थित हात लावा आणि आधी आयोगाचे प्रश्न तुम्ही सगळ्यांनी व्यवस्थित करणं गरजेचं आहे. आता हे झालं ज्यांनी पहिले अटेम्प्ट दिलेला आहे त्यांच्यासाठी, आणि आता ज्यांचा पहिला अटेम्प्ट आहे अशा सर्व विद्यार्थ्यांसाठी. तत्पूर्वी आपल्याकडे रिपब्लिक डे, प्रजासत्ताक दिनानिमित्त आपल्याकडे एक ऑफर आलेली आहे. त्या ऑफरमुळे तुम्हाला आपल्या सर्व बॅचेसवरती जवळपास 75% डिस्काउंट मिळतोय. तुम्ही जर येत्या कंबाईन पूर्व परीक्षेचा अभ्यास करत असाल तर तुमच्यासाठी संग्राम ही बेस्ट बॅच ठरणार आहे, कारण त्याच्यात प्रिलिम्स, मेन्स सगळ्या गोष्टी एका ठिकाणी तुमच्या कंप्लीट केल्या जाणार आहेत. तुम्हाला फक्त प्रिलिम्ससाठी बॅच हवी असेल तर मग ती आहे आपली सामर्थ्य. तर ह्याबद्दल डिटेल इन्फॉर्मेशन मी तुम्हाला शेवटी देतोच. आता ज्या विद्यार्थ्यांनी सर्वात पहिल्यांदा अभ्यासाला सुरुवात करतात आहेत त्यांनी सर्वात पहिलं करण्याचं काम आहे ते म्हणजे कृपया तुम्ही सगळ्यांनी सिलेबस नक्की बघा. सिलेबस खूप महत्त्वाचा आहे. सिलेबस बघून झाला की त्यानंतर PYQs कडे वळा. या दोन गोष्टी केल्यानंतर तुम्ही संदर्भ पुस्तकांकडे जाऊ नका. सर्वात पहिल्यांदा तुम्ही सगळ्यांनी हा सिलेबस ज्या वेळेला पूर्व आणि मुख्यचा बघितला त्यानंतर तुम्ही सगळ्यांनी स्टेट बोर्डाकडे वळा. हा काही अशा प्रकारचा सिलेबस आपल्याला डोळ्याच्या समोर दिसतो. इतिहास, भूगोल, अर्थव्यवस्था, चालू घडामोडी, राज्यशास्त्र, सामान्य विज्ञान आणि मग बुद्धिमत्ता आणि अंकगणित. दोस्तांनो, इतिहासामध्ये जर तुम्ही थोडं डीप डाईव्ह केलं तर तुम्हाला कळेल की मला जे प्रश्न आहेत ते काँग्रेसच्या अधिवेशनावरती येतात आहेत, अध्यक्ष त्यांच्या कामांवरती येतात आहेत, सर्व गव्हर्नर जनरल्सवरती, व्हाईसरायवरती प्रश्न येतात आहेत. 1857चा उठाव, त्याची कारणं, परिणाम, त्याच्यात सहभाग कोणाचा होता, कोणी कोणी नेतृत्व केलं, हे प्रमुख गाभ्याचे भाग आहेत. हे सगळं तुम्हाला PYQs मधनं कळेल. तुम्हाला जो अभ्यासक्रम आहे, सिलेबस आहे, तो काय वाचू हे सांगतो आणि PYQs तुम्हाला कसं वाचू हे सांगतात. मला प्रश्न आणि कोणता एरिया व्यवस्थित कव्हर करायचा आहे हे तुम्हाला तुमचे PYQs अगदी चांगल्या प्रकारे सांगू शकतील. स्वातंत्र्य चळवळीतील सर्व संघटना, त्यातील सहभागी लोक, समाज आणि संघटना यांच्यावरती डायरेक्ट डायरेक्ट आपल्याला क्वेश्चन दिसतात. महात्मा गांधीजी आणि त्यांच्या चळवळी, जहाल कालखंड, त्याच्यावरचा आपल्याला क्वेश्चन दिसतात. सर्व काउन्सिल, चार्टर ऍक्ट आणि भारत सरकारचे कायदे यांच्यावरचे क्वेश्चन तुम्हाला तसेच्या तसे दिसून येतील.
भूगोलाच्या बाबतीत बोलायला जाल तर नद्या, घाट, डोंगर रांगा, धरणं, रस्ते, जनगणना, जनगणना एस्पेशली, मृदा, त्याचे प्रकार, पीक, त्यांचा आजार, उपाययोजना. त्याच्यानंतर विशेष फोकस हा महाराष्ट्रातल्या नद्यांवरती आपल्याला आयोगानं परत परत केलेला दिसतो. विमानतळ, क्रिकेट ग्राउंड, मृदेचे प्रकार, पीक आणि पिकाची पद्धती यांवरती सुद्धा आपल्याला आयोगाचे जे क्वेश्चन्स आहेत ते आलेले दिसतात. परत एकदा हे तुम्हाला कुठनं कळेल तर हे सगळं तुम्हाला PYQs मधनं कळेल. इकॉनॉमिक्ससाठी आपले सेशन्स पुरेसे आहे, त्याच्या बाहेरचं तुम्ही नक्कीच काही करू नका. आपल्या आधीच्या स्टुडंटशी तुम्ही सुद्धा बोलाल तरी तुम्हाला कळेल की आपण जेवढं इकॉनॉमिक्ससाठी क्लासमध्ये करतोय ते मोर दॅन सफिशियंट आहे. त्याच्यासाठी तुम्ही PW आणि आपले नोट्स फॉलो केलेत तेवढे पण सफिशियंट ठरणार आहे. तुम्हाला वेगळं काही करण्याची गरज इथे पडणार नाहीये. न्यूजपेपर मी तुम्हाला सांगेन की प्लीज आत्ता न्यूजपेपरच्या मागं लागू नका. आपल्या PWचे मॅगझिन्स मोर दॅन सफिशियंट आहेत. तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवरती खाली PWचे सगळे मॅगझिन उपलब्ध होतील. तुम्ही एक मिनिटासाठी असा विचार करा की 100 पानांचं आपलं मॅगझिन आहे. तुमचा रिडिंग स्पीड पर आवर जर 10 असेल, 10 पेजेस पर आवर, तरी तुम्ही 10 दिवसांमध्ये एक मॅगझिन संपवाल. मग आता असा विचार करा, जानेवारी महिना चाललेला आहे, शेवटचे 10 दिवस उरलेले आहेत, तर जानेवारी महिन्यामध्ये तुम्ही डिसेंबरचं मॅगझिन कंप्लीट करा. फेब्रुवारी महिन्यामध्ये तुम्ही जानेवारी, त्याच्यानंतर नोव्हेंबर आणि त्याच्या आधी ऑक्टोबरचं मासिक कंप्लीट कराल. त्याच्यानंतर मार्च महिन्यामध्ये तुम्ही फेब्रुवारीचं मासिक कंप्लीट कराल, त्याच्या आधी मग सप्टेंबर आणि ऑगस्टचं मॅगझिन कंप्लीट कराल. आणि मग येतोय तो म्हणजे एप्रिल महिना, जेव्हा तुम्ही मार्चचं मॅगझिन कंप्लीट करू शकणार आहे आणि त्याच्या आधीचे. तुम्हाला साधारण 12 महिन्याचं करंट अफेअर्स व्यवस्थित करायचं आहे. तुम्ही जर ही स्ट्रॅटर्जी व्यवस्थित फॉलो केली तर फायदा होणार आहे. त्या मॅगझिन्सची प्रॉपर प्रिंट काढा आणि दनादन त्याच्या रिव्हिजनला लागा. आपल्याकडे इंग्रजी आणि मराठी असे दोन्ही मॅगझिन फुकट आहेत, फ्री आहेत. तुम्हाला त्याच्यासाठी काही पैसे मोजण्याची गरज नाही. आपल्या टेलिग्राम चॅनलवरती उपलब्ध आहेत, तिथे जा आणि तिथून ते डायरेक्ट डायरेक्ट डाउनलोड करा दोस्तांनो. पुढे जर तुम्ही राज्यशास्त्राकडे जाल तर दोस्तांनो बघा, केंद्र राज्य संबंध, महत्वाचे पद, त्यांचे आर्टिकल, महत्वाच्या घटना दुरुस्त्या, न्यायालय, यांच्या तिन्ही न्यायालयांवरती प्रश्न दिसतो आणि पंचायत राज. मी तर सजेस्ट करेन की पंचायती राज तुम्ही तोंडपाठ केलं पाहिजे. यानंतर जर तुम्ही सामान्य विज्ञानाकडे जाल तर दोस्तांनो, रिसेंटली पुण्यामध्ये आपले जे विद्यार्थी पास झालेले होते त्यांच्याबरोबर आम्ही थोडं डिस्कशन केलं. ते विद्यार्थ्यांनी बघा, आता राज्यसेवेतनं ते पास झालेले आहेत, नक्कीच आपले सिनियर्स आहेत, मी सांगतोय म्हणून नाही तर ॲटलिस्ट त्यांचं ऐकायचंय म्हणून तरी तुम्ही हे करून बघा. त्यांनी काय सांगितलं, ते म्हटले की सर आम्ही 8वी 9वी 10वीची पुस्तकं काही अशा प्रकारे वाचली की ती आम्हाला तोंडपाठ होतील आणि आम्ही मग त्यांच्यावरनं स्वतःचे MCQ तयार केले आणि आम्हाला परीक्षेमध्ये बरोबर 10 च्या जवळपास मार्क आरामात येतात आहेत त्याचे. जे आर्ट्स बॅकग्राऊंडचे विद्यार्थी आहेत आणि ज्यांचा सायन्स हा प्रॉब्लेम आहे त्यांनी हे एक सोल्युशन बाहेर निघतंय का ते पण ट्राय करा, निघालं तर तुमचा फायदाच आहे. दरवेळेला आपण हाच क्वेश्चन करत असतो की आयोग सायन्सचे क्वेश्चन काढतं कुठनं काढतं कुठनं, तर त्याचा हा सोर्स असू शकतोय. तुम्ही या गोष्टीचा फायदा घ्या. दोस्तांनो, माझं परत परत सांगणं असतं की प्लीज तुम्ही 10वी ते 12वी चे 11वी 12वीचे जे स्टेट बोर्डचे पुस्तक आहेत ते नक्की फॉलो करा. अर्थशास्त्राला तर तुम्हाला नॅशनल इन्कमवरचे सर्व प्रश्न हे तुम्हाला 11वी आणि 12वीच्या स्टेट बोर्डातनं दिसतील. तुमच्याकडे जर व्यवस्थित वेळ असेल तर मी तर सजेस्ट करेन की तुम्ही त्याच्या नोट्सच तयार करा आणि हे 5वी ते 12वीपर्यंत ही स्ट्रॅटर्जी फॉलो करणं योग्य असेल 4 विषयांसाठी: इतिहास, भूगोल, विज्ञान आणि अर्थशास्त्र. अर्थशास्त्रासाठी जर फक्त 11वी आणि 12वीचं पुस्तक व्यवस्थित जरी तुम्ही केलं तरी बस आहे. मी तुमच्या माहितीसाठी सांगतो, जा आणि चेक करा. UPSC मुख्य परीक्षेमध्ये क्वेश्चन विचारलेला होता की प्लॅनिंग कमिशन आणि नीती आयोग यांच्यातला फरक स्पष्ट करा. तो स्टेट बोर्डामध्ये तसा तसा टेबल काढून दिलेला आहे. बघा, म्हणजे आपल्या काखेत कळसा आणि आपण गावाला मारतो वळसा. हे न करण्यापेक्षा जर आपण व्यवस्थित इथे आपल्या आपल्या घटकांकडेच वळालो तरी पुरेसं आहे. जोपर्यंत स्टेट बोर्ड होत नाही तोपर्यंत संदर्भ पुस्तकांकडे बिलकुल जाऊ नका, असं मी तुम्हाला सगळ्यांना नक्कीच सजेस्ट करेन. दोस्तांनो, एक स्वतःचा प्लॅन चॉकआउट करणं खूप गरजेचं आहे. ज्या प्लॅनमध्ये आता प्रत्येक विद्यार्थ्यानुसार त्यांचे जे दिवस आहेत ते वेगवेगळे असू शकतात, त्यामुळे मी दिवसासाठी वेगवेगळा वेळ तिथे ठेवलेला आहे. यानुसार तुम्ही कोणकोणता विषय घेता ते तो समोर आणणं गरजेचं आहे. जर तुम्ही आता PWची बॅच घेणार असाल, संग्राम किंवा सामर्थ्य, तर मग माझं तुम्हाला सगळ्यांना सजेशन असेल, तुम्ही सगळ्यांनी काय करण्याचं काम आहे तर तुम्ही सगळ्यांनी जे विषय बॅचेसमध्ये होतात अकॉर्डिंगली स्वतःचा टाइम टेबल बनवा, जेणेकरून क्लासमध्ये जे चालू असेल ते पण तुमचं इकडच्या बाजूला स्वतःच्या अभ्यासामध्ये कंप्लीट होऊन जाईल. क्लासनुसार तुमचा अख्खा सिलेबस वेळेत कंप्लीट होईल. आता ह्याच्यामध्ये तुम्ही जर 2 तास क्लासला देतात आणि 2 तास स्वतःच सेल्फ रिडिंग करतात तर 4 तास इकॉनॉमिक्सला दिले, 1 तास करंट अफेअर्सला दिला आणि 1 तास बुद्धिमत्ता अंकगणिताला दिला. किमान 6 तासाचा टाइम टेबल तर इथे दिसतच आहे. उरलेले जे 4 तास आहेत त्याच्यापैकी 1 तास मी तुम्हाला मगाशी सांगितलं की तुम्ही क्वेश्चन पेपर सोडवणं गरजेचं आहे आणि त्याच्यानंतरचा 1 तास त्याचं अनालिसिस करणं गरजेचं आहे. ह्या दोन गोष्टी करणं सर्वोत्तम असेल. अनालिसिस करताना नीट लक्षात ठेवा, डे 1ला स्वतःची एक वही बनवा, तुम्ही काय चुका करतात आणि तुम्ही काय बरोबर करतात हे लिहून ठेवणं खूप गरजेचं आहे. ज्या चुका करतात त्या चुका कमी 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 करत जायचंय आणि जे बरोबर करतात त्या गोष्टी वाढवत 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 जायचं, तुमचा स्कोर आपोआप वाढीला लागेल.
बरेच विद्यार्थी इथेच एक प्रॉब्लेम क्रिएट करतात की ते प्रश्नपत्रिका सोडवतात पण अनालिसिस करत नाही. बऱ्याच विद्यार्थ्यांचा हा एक मेजर इश्यू असतो की जर सायन्सचे प्रश्न आधी घेतले तर प्रॉब्लेम काय होतो की त्यांची मानसिकता खराब होते की माझे प्रश्न सुटले नाही, आणि त्याचा इम्पॅक्ट मग जे त्यांचे स्ट्रॉंग सब्जेक्ट आहेत, समजा पॉलिटी असेल, समजा हिस्ट्री असेल, समजा इकॉनॉमिक्स असेल, समजा जॉग्राफी असेल, त्यांच्यावरती दिसतो. मग झालं काय, तर या सिच्युएशनला सायन्सचे क्वेश्चन आधी घेऊ नका, सोडून द्या त्यांना, चला पुढे दनादन. तुम्हाला ABCD जो काय सेट भेटलेला असेल त्याच्यानुसार प्रश्न हे शफल होत असतात, सोडून द्या ते प्रश्न, पुढे चला, शेवटी बघू त्यांच्याकडे. दोस्तांनो बघा, मी तुम्हाला परत परत सांगतोय, कंबाईनचा खेळ हा साधा आहे, ज्याच्यात तुम्हाला 60 मिनिटमध्ये 100 क्वेश्चन बरोबर सोडवायचे आहेत. 100 क्वेश्चन सोडवायचे नाहीत, 100 क्वेश्चन बरोबर सोडवायचे आहेत. जसं मी तुम्हाला सांगितलं अगदी त्याचप्रमाणे रिपब्लिक डे ऑफर सुरू आहे, तुम्ही सगळ्यांनी याचा नक्की लाभ घ्या. जर तुम्ही पहिल्यांदा प्रिपरेशन करत असाल तर जी आपली कंबाईनची बॅच आहे संग्राम 3.0, त्याच्यावरती तुम्हाला मोठा डिस्काउंट भेटतोय. त्या बॅचची ओरिजिनल कॉस्ट ही 3999, आता ती तुम्हाला 3499 भेटेल. सामर्थ्य ह्याच्यात तुम्हाला ही जी बॅच आहे तिची मूळ किंमत 2499, ती आता तुम्हाला 1999 भेटेल. आपल्या ऑफर्स आता सुरू आहेत. तुम्हाला जर अधिकशी काही माहिती हवी असेल तर इथे खाली आम्ही आमचा मोबाईल नंबर पण देऊन ठेवलेला आहे, तुम्ही त्याच्यावरती आमच्या टीमशी संपर्क करू शकता आहात. मी तुमच्या माहितीसाठी फक्त इथे जरा तो जो नंबर आहे त्याला जरा थोडं मोठं करून देतो. तुम्हाला काही माहिती हवी असेल तर आमच्या टीमशी संपर्क करा, ते तुम्हाला मदत करतील. मी इथे थांबतो, धन्यवाद. काही प्रश्न असतील तर खाली कमेंटमध्ये नक्की टाका, त्यांच्यावरती व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न मी नक्कीच करेन. धन्यवाद, जय हिंद.